पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघ आणि भारतीय जनता पक्षाला संपविले. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची वणी येथे सभेत टीका. पंतप्रधान असताना अटलबिहारी वाजपेयी हे स्वतःहून संघ कार्यालयात जायचे. मोदी सरसंघचालक मोहन भागवत यांना भेटीसाठी वेळही देत नाही. मागील पाच वर्षात मोदी एकदाही संघ कार्यालयात गेले नाहीत. मोदी यांनी संघ आणि भाजपाला संपविले. केवळ चिन्ह ठेवून निवडणुकीत त्याचा वापर करतात. संघाने मोदींचे त्यांच्या मानगुटीवर बसलेले भूत खाली उतरवले पाहिजे. आम्ही सुरुवात केली आहे. संघाने साथ द्यावी असे आवाहन संघाला केल्याची माहिती आंबेडकर यांनी दिली.
जबाबदारी आलेली आहे की बीजेपीचा हा रथ आपण या ठिकाणी थांबवणार आहोत आणि त्याला सारं त्याच्या नापाक इराद्यापासून त्याच्या नापाक इराद्यापासून आपण त्यांना थांबवणार आहोत, वंचित करणार आहोत, हे आपण असणारं लक्षात घ्या. उद्याची निवडणूक जिंकायची असेल तर साडेपाच लाख मताची गरज आहे, हे असणारं लक्षात घ्या. इथे फुले शाहू आंबेडकरी जनता जी आहे ही आता लोकांची लढाई झालेली आहे. राजकीय पक्ष लढायला तयार नाहीत. नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं आणि नितीन गडकरी पडणार म्हणून त्यांनी दुःख पब्लिकली व्यक्त करायला सुरुवात केली. काँग्रेसवाल्यांनी त्यांच्या पक्षामध्ये आस्तीनचे निखारे जे आहेत किंवा भारतीय जनता पक्षाचे जे एजंट आहेत त्यांना पहिल्यांदा ओळखा, त्यांना बाहेर काढा, मगच तुम्ही असताना या ठिकाणी जमू शकता, हे लक्षात. म्हणजे आम्ही बघतोय की नितीन गडकरी पडावा आणि काँग्रेसचे ठाकरे जिंकावे, तिथेच असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे बघतात आहेत की काँग्रेसचा उमेदवार ठाकरे पडला पाहिजे आणि नितीन गडकरी जिंकतात. म्हणजे ही परिस्थिती आहे, ही आज परिस्थिती आहे. आणि त्यामध्ये आम्हाला सांगता तुम्ही फक्त दोनच जागा घ्या, जास्ती काही घेऊ नका. तुम्हाला काही मॅच फिक्सिंग करायची होती का? तुम्ही केलीच मॅच फिक्सिंग.
तुम्ही केलीच मॅच फिक्सिंग त्या ठिकाणी. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपणच आता असताना भारतीय जनता पक्षाला अंगावर या ठिकाणी घेतलं. आणि म्हणून मी आज म्हणतोय की लोकांच्या समोर आपण असताना खरी परिस्थिती या ठिकाणी मांडली. न खाऊंगा न खाने दूंगा असं म्हणणारा त्याच्याच मंत्रालयातले आणि त्याच्याच पक्षातली लोक असं म्हणायला लागले की आमच्यासारखं भ्रष्ट सरकार दुसरं कुठलंच नाही, दुसरं कुठलंच नाही. कालची मोदींची सभा झाली, कोण कोण हजर होतो मला सांगा बरं, लाजायचं ते. कोण कोण हजर, तुझ्या गावातले हजर असतील ना, तिथं पाठीमागे दारू वाटप झाली की नाही, ते काय हात वरती करतात दारू वाटप झाली म्हणून. म्हणजे मोदीच्या सभेला लोक यावे म्हणून आम्ही तुम्हाला तिथे दारू देतो, तुम्ही दारूच्या मध्यंतरी या. ते दारू प्यायला निघून गेले, दारू प्यायले आणि सभेतून निघून गेले आणि अर्धवट सभा त्या ठिकाणी राहिली. आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरी मानणारा जो मतदार आहे त्याच्यावरती ही जबाबदारी आहे, त्याच्यावरती ही जबाबदारी आहे की आपल्या गावामध्ये, आपल्या वस्तीमध्ये आपल्याला पंचेचाळीस टक्के मतदान कसं मिळेल.
Audio Jungle.